नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या मदतीने घराच्या मदतीसाठी अनेक योजना वेळोवेळी राबवली जात आहेत, जेणेकरून गरीब लोकांना स्वतःचे घर बांधण्यासाठी सरकारकडून आर्थिक सहाय्य मिळू शकेल. अशा परिस्थितीत ज्यांनी PM किसान योजनेअंतर्गत आर्थिक मदतीसाठी अर्ज केला आहे ते आता त्यांच्या आधार कार्डाच्या मदतीने या योजनेअंतर्गत त्यांचे नाव तपासू शकतात. यासाठी यांना गृहनिर्माण योजनेच्या अधिकृत वेबसाईट PMAYMIS.government.in वर जावे लागेल. तेथे PM किंवा PM आवास योजना यादी 2024 अंतर्गत त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची नावे तपासू शकतात. पंतप्रधान आवास योजनेच्या लाभार्थ्यांची यादीत तुमचे नाव पहा. पंतप्रधान आवास योजनेचे फायदे. क्रेडिट लीड सबसिडी स्कीम अंतर्गत PM आवास लाभार्थी यादी. लाभार्थी सवलतीच्या व्याजदरात गृहकर्ज घेऊ शकतात, जे कर्ज घेण्याच्या एकूण खर्चात लक्षणीय घट करते. या योजनेचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. कमी उत्पन्न गट आणि मध्य अल्प उत्पन्न गटांसाठी परवडणारी घरे बांधणे. ही योजना सध्याच्या झोपडपट्टी भागाच्या पुनर्वसनास प्रोत्साहन देते हे सुनिश्चित करते आणि झोपडपट्टी रहिवासी यांच्या सध्याच्या ठिकाणाहून स्थलांतर झाले आहेत दूर स्थलांतरित न करता उत्तम राहण्याची परिस्थिती प्रदान करणे. ग्रीन आणि शाश्वत गृहनिर्माण उपायांना प्रोत्साहन देण्यासाठी टिकाऊ आणि पर्यावरणास अनुकूल बांधकाम यंत्र अधिक साहित्य वापरण्यावर भर देण्यात आले आहे. महिला सक्षमीकरण. या योजनेअंतर्गत भारतीय महिला प्रमुख किंवा सहमालिकेच्या नावावर मालमत्तेची नोंदणी अनिवार्य आहे, जेणेकरून महिलांना सक्षम करता येईल. पंतप्रधान आवास योजनेचे पात्रता निकष. कच्च्या घरात किंवा जीर्ण घरात राहणारी कुटुंबे. घर नसलेल्या किंवा कच्च्या भिंती आणि कच्चे छतासह जास्तीत जास्त एक खोली असलेले कुटुंब. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पसंख्याक आणि इतर असुरक्षित गटांना विशेष प्राधान्य दिले जाते. महिला प्रमुख कुटुंब आणि वृद्धांना प्राधान्य दिले जाते. घर बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते आणि यासाठी लाभार्थी कर्ज घेऊ शकतात. अर्जदार याने भारत सरकारच्या कोणत्याही गृहनिर्माण योजनेअंतर्गत केंद्रीय सहाय्य घेतलेले नसावे. अर्जदाराकडे वैध आधार कार्ड असणे आवश्यक आहे. अर्जदाराने भारतात वास्तव्य केले पाहिजे. PM आवास योजनेचा ग्रामीण लाभार्थी तपशील तपासावा. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याचे लोक कोण? PM यादी 2024मध्ये तुमचे नाव शोधत आहे. त्यांनी प्रथम पंतप्रधान आवास योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्यावे. आता अधिकृत वेबसाईटच्या होम पेजवर तुम्हाला वरचे दिलेस PM आवास योजना लाभार्थी यादी 2024मध्ये शोध लाभार्थी नावाचा पर्याय दिसेल. यावर क्लिक करा आणि एक नवीन बटन टॅब करा. यावर तुम्हाला एक मोबाईल नंबर टाकावा लागेल. यानंतर तुम्हाला सेंड OTPच्या पर्यायावर क्लिक करावे लागेल. तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक OTP मिळेल. तुम्हाला हा OTP इथे टाकावा लागेल. यानंतर लाभार्थ्यांची यादी तुमच्यासमोर उघडेल. तर मित्रांनो, ह्या संबंधितील तुम्हाला जास्त काय माहिती पाहिजे असेल व या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्याकडून माझी चूक झाली असेल व तुम्हाला माहिती नीट कळली नसेल, तर तुम्ही आपल्या जवळच्या ई कॅफेमध्ये जाऊनसुद्धा या संबंधित माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.